इथं मात्र सुडाच्या भावनेनं आपल्याच नेत्यांनी ज्यांनी तुम्हाला पालन पोषण करून इथपर्यंत मोठं केलं त्याच्या पाठीत खंजीर तो खुपसलाच, सगळं वाहून गेलं आणि मग जागे झालं, असं सगळं त्यांचं कारभार आहे. मूळ प्रश्न रोजगार कुठे आहे? त्या सगळं खाजगीकरण सुरू आहे, सार्वजनिक उपक्रम विकले जात आहेत.
एक निनावी कॉल आलेला आहे ज्यामध्ये सांगितलं की मातोश्री के बाहर बडा कांड करना है. काय आपली प्रतिक्रिया आहे?
मला वाटतं मुंबई पोलिसांनी त्याच्या संदर्भातली माहिती दिल्याचं कळतंय. त्यांनीच हा कुठून तरी त्यांना कॉल मिळाल्याची माहिती मिळते मला, मला पूर्ण माहिती नाही. पण एक गोष्ट निश्चितपणे याच्यामध्ये, कारण हे सरकारच याच्या मागे आहे का असं वाटायला लागलं. ज्या सरकारनं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांची, माननीय आदित्यजींची, माननीय आमच्या वहिनी साहेबांची, सगळ्यांची सिक्युरिटी कमी केली. तुम्ही एक पहा की इव्हन उत्तर प्रदेशमध्ये जरी योगी आदित्यनाथाचं सरकार असलं तरी माननीय पूर्व मुख्यमंत्री अखिलेश यादवांची सिक्युरिटी कमी नाही झाली. इथं मात्र सुडाच्या भावनेनं आपल्याच नेत्यांनी ज्यांनी तुम्हाला पालन पोषण करून इथपर्यंत मोठं केलं त्याच्या पाठीत खंजीर तो खुपसलाच, पण त्यावर समाधान नाही, त्यांची असलेली सुरक्षा व्यवस्था सुद्धा कमी करण्याचं कांड या सरकारमधल्या मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादानं होतंय. आणि म्हणून हे जे काही सांगितलं जातंय पोलिसांकडनं त्याच्यामागे सरकार आहे का हे पण एकदम स्पष्टीकरण व्हायला पाहिजे.
ठीक आहे, सर.
सर एक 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 सर एक रायगडमधील भूमिपुत्रांचा मुद्दा आता राज ठाकरे यांनी उचललेला आहे. जमीन खरेदीबद्दलचा मुद्दा आहे. हा बालेकिल्ला शिवसेना सुद्धा आहे. कुठेतरी मतांचं ध्रुवीकरण होतंय का?
मला वाटतं दुर्दैव एकच आहे, मराठी माणसांची एकता कुठेही भंग नाही होणार एवढं पहिलं पहा. सगळं वाहून गेलं आणि मग जागे झालं, असं सगळं त्यांचं कारभार आहे की ते रायगड जिल्हा खरं तर केव्हा विकसित झाला, उद्योगनगरी झाली ती अर्धी नागोठण्यापासूनचं सगळं, आणि तिथे असणाऱ्या कर्मचारी वर्गाबद्दल, तिथल्या भूमिपुत्रांबद्दल अगदी दिबा पाटलांचं नाव आलं अगदी रायगड, तेव्हा सुद्धा त्यांनी सिडकोवर केलेलं जे आंदोलन आहे ते विसरता येणार नाही. त्यामुळे निदान त्या तिथल्या लोकांना साडे अठरा टक्के साडेबारा टक्के अधिकची जमीन देणं, विकसित करून देणं, हे सगळे त्यांनी त्याच्यामध्ये केल्यामुळे ती साहिली. पण आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. भूमिपुत्रांचा मुद्दा हा एका रायगड जिल्ह्यापुरता नाही, तो उभ्या महाराष्ट्रापुरता आहे. तो भूमिपुत्र आज बेरोजगार झालेला आहे, कारण विद्यमान सरकार सगळे उद्योग लाचार असल्यासारखं गुजरातला पाठवते. तेव्हा मूळ प्रश्न रोजगार कुठे आहे, मूळ प्रश्न रोजगार कुठे आहे? त्या सगळं खाजगीकरण सुरू आहे, सार्वजनिक उपक्रम विकले जात आहेत. असलेल्या सरकारच्या व्यवस्थेमधल्या त्यांच्या अधिकृत असलेल्या सुद्धा संस्था, म्हणजे पोस्ट असेल, रेल्वे असेल, तिथे खाजगीकरण सुरू आहे. त्यामुळे आरक्षण आणि खाजगीकरण हा एक वाद आहे आणि दुसऱ्या बाजूला रोजगारच गेला हा दुसरा प्रश्न आहे. हे गंभीर प्रश्न आहेत, त्यामुळे त्याच्याकडे वेगळ्या पद्धतीने लक्ष द्यायला लागेल.
एक प्रश्न आहे, तुमच्या मतदारसंघामध्ये प्रतिस्पर्धी ठरलेले मिलिंद देवरा यांनी काल शिवसेना.
मला वाटतं तो त्यांच्या पक्षातला अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यावर मी माझी वेळ अधिक वाया घालू इच्छित नाही.
सर, हिंदी में सर, सर हिंदी में सर.
मिलिंद देवरा को टिकट नहीं मिलने वाले करके जैसे उन्हें मालूम पड़ा, उन्होंने पार्टी बदल दी. आपको हराने के लिए शिंदे का दामन थामा.
तो मुझे क्या फर्क पड़ता उसे? मैं उनके मैं तो ऐसे समझता हूं, ये कांग्रेस पार्टी का अंदरूनी मामला था, उन्होंने इस्तीफा दिया है, उसके बाद में वो अपनी राह पर चल रहे, मुझे उससे कोई आपत्ति नहीं है,
Sir
sir, संघ प्रमुख संघ प्रमुख मोहन भागवत ने एक बयान दिया राम मंदिर को लेकर कि हिंदू समाज के मन में था, इसलिए गुलामी का प्रतीक ढा दिया गया और अयोध्या में किसी और मस्जिद को कोई नुकसान नहीं पहुंचाई गई, कारसेवकों ने इसका कोई और दंगा नहीं किया.
उनको जाए वहां जाए. <laughs> इससे हास्यास्पद बयान क्या हो सकता है? पूरी विश्व जानता है कि वो ढांचा किसने गिराया, कार सेवकों ने गिराया ना. उस कार सेवकों में सबसे ज्यादा अग्रणी कौन थे? वो शिवसैनिक थे. उसका अभिमान वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी ने प्रकट किया था उस वक्त भी. मुझे गर्व है कि अगर ये कार्य मेरे शिवसैनिकों ने किया होगा तो इसका मतलब आप समझ लिए. अब इनके ऊपर आपत्ति आ रही है कि राम प्रभु रामचंद्र जी के मंदिर के निर्माण की नींव शिवसेना ने रखी. अगर वो ढांचा न गिरता तो आज मंदिर निर्माण की बात होती क्या? ढांचा किसने गिराया? शिवसैनिकों ने गिराया ना. वो कौन कह रहा है? आदरणीय अटल जी बिहारी साहब भी कह रहे थे, आदरणीय अडवाणी साहब ने भी कहा है. उस वक्त की आप सारी वीडियो क्लिपिंग आपके आर्काइव में होगी, जरा दिखा देना, फिर पता चलेगा. हो सके तो उनको भी बता देना तो पता चलेगा.
सर, इंडिया गठबंधन में अब मायावती नहीं आएंगी. उन्हें कोशिश की जा रही थी कि मायावती भी आए ताकि वोटों का बंटवारा ना हो, लेकिन उन्होंने कह दिया मैं अकेले लड़ूंगी, किसी के साथ नहीं.
नहीं नहीं भैया, देखो, हर एक को अपनी अपनी समस्याएं हैं. जितने आए उनको साथ में लेके जाना यह हमारा कर्तव्य है. क्यों साथ में लेके जाना है? तो देश के संविधान की सुरक्षा के लिए, देश की जनतंत्र की सुरक्षा के लिए हम कर रहे हैं. बस इतनी अपेक्षा.
Thank you so much sir, thank you, thank you.
त्यामध्ये आमच्यामध्ये द्वंद्व निर्माण करायचं, याच्यामागे निश्चितपणे कटकारस्थान आहे आणि निश्चितपणे महाराष्ट्र सरकार असल्याशिवाय राहणार नाही.
या या संदर्भात एक प्रश्न आहे की जी सुरक्षा आहे ती महाराष्ट्र सुरक्षा बलाची पाठवली गेलेली आहे गेटवर.
सुरक्षेच्या संदर्भात
कुठलाही पोलीस जे आहेत किंवा तिथे.
गैर आहे ना ते. म्हणून बघा तुम्ही, हे जे काही सुरक्षा बल आहे ना, हे जे काय त्याला पोलिसांची जी कायदेशीर मान्यता आहे ती तशी मान्यता नाही.
महत्वाचं.
म्हणून पोलिसांची सुरक्षा असणं, एक तर मुळात त्यांना झेड प्लस होती हो, ती का विसरता तुम्ही? आणि म्हणून तुम्ही हा जो काय प्रकार सुरू केलेला आहे हे निश्चितपणे महाराष्ट्र सरकारच्या, महाराष्ट्र सरकारपेक्षाही राज्याचे मुख्यमंत्री ज्या बदल्याच्या भावनेनं, सुड भावनेने काम करतायत, त्यांचा ह्याच्यामध्ये हात असण्याची शक्यता आहे.